nashik जिल्हा, सप्तशृंगी देवीच्या डोंगर रस्त्यावरचा एक दिवस. पण काही सेकंदातच सहा जीवांचं आयुष्य थांबून गेलं. Patel कुटुंब, सहा जण देवीचं दर्शन घेऊन इनोवा कारमधून निघाले होते. रस्त्यावर हसणं, बोलणं आणि श्रद्धेचं वातावरण. पण भवरी धबधब्याजवळचा टोकदार वळण, जिथे डोंगरकडेवरून 800 फूट खोल दरी सुरू होते, तो रस्ता आज त्यांच्यासाठी अंतिम ठरला. ओव्हरटेक करताना एका क्षणाचा ताबा सुटला. गाडी रस्त्याच्या कड्यावरून घसरली आणि थेट 800 फूट दरीत कोसळली. तळापर्यंत पोहोचणं सुद्धा रेस्क्यू टीमसाठी एक युद्ध होतं. घनदाट झाडं, तीव्र उतार आणि एका जागी पडलेलं वाहन. स्थानिक ग्रामपंचायत, आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलीस सगळे पोहोचले, पण गाडी अख्खी दरीखाली अडकलेली होती. या अपघातात गेलेले सर्वजण एकाच Patel कुटुंबातील सगळे देवीचं दर्शन घेऊन निघाले होते. स्थानिकांच्या मते या रस्त्यावर आधीही अनेक अपघात झालेत. वळणावर सुरक्षा नाही, रोड मेंटेनन्स नाही आणि सरकारकडे वारंवार केलेल्या तक्रारींकडे दुर्लक्षच. कधी कोणता रस्ता, कधी कोणती घडी, जीवन कधी बदलून टाकेल कोणालाच माहीत नसतं. जीवनाच्या प्रवासात डोंगर, रस्ते आणि वळणं बदलतात, पण गमावलेले माणसं कधीच परत येत नाहीत. कधी काय होईल कुणालाच माहीत नसतं. फॉलो करा Vistar Marathi, खरी बातमी, भावना आणि सत्य मराठीत.